ह्या शाहू महाराजाच्या नगरीमध्ये आरक्षणाचे जनक आहेत, त्या शाहू महाराजाच्या नगरीमध्ये जर समाजावर अन्याय होत असेल तर आपलेच आमदार आहेत यात काय मत? ही लोक ठरवून खोडी करतायत, समाजाला टार्गेट करतायत. ह्या लोकांना आम्ही जर ही जागा आम्हाला नाही दिली तर ह्या लोकांच्या मतदारसंघामध्ये जाणार आहे आणि ह्या लोकांना पाडा म्हणून आम्ही जाहीरपणे सांगणार आहे. कोण कोण आमदार आहे अशोक माने बरोबर आम्हाला बघायचं आहे. आम्ही जर शांत बसलो तर हे समाज आमचे आता कापडच काढून घ्यायचे राहिले ना, बाकी काय राखलं नाही आमच्यावरती.
आणि मुश्किल वक्त मराठा सख, मुश्किल वक्त मराठा सख इतिहास साक्षी आहे. मी कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांना जाहीररित्या सांगतो.
राज्याच्या हिंदू सरकारांना जाग येण्यासाठी मी पंढरपुरातून हा लढा चालू केला होता. पंढरीच्या पांडुरंगाला सांगून साकडं घालून की बाबा ह्या सरकारला सद्बुद्धी दे आणि येणाऱ्या 29 तारखेला मराठा आरक्षण दे, मराठा आरक्षण दे. पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलं, तुळजाभवानीला साकडं घातलं, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, पुढं घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर, शिर्डी साईबाबा, शिवनेरीवर गेलो, रायगडवर गेलो आणि आज ज्योतिबाला आलो असताना मला काय नानांचा किंवा काही लोकांनी सांगितलं की असा असा विषय झालाय. माझं काय म्हणणं आहे की ह्या समाजानं ह्या शाहू महाराजाच्या नगरीमध्ये आरक्षणाचे जनक आहेत, त्या शाहू महाराजाच्या नगरीमध्ये जर समाजावर अन्याय होत असेल तर ह्या राज्यामध्ये कुठं कुठं समाजावर अन्याय होतो हे शोधला पाहिजे. आणि मला असं माहिती मिळते ना, मी येताना काही फोन केलं तर आपलेच आमदार आहेत यात काय मत? ही लोक ठरवून खोडी करतायत, समाजाला टार्गेट करतायत. ह्या लोकांना आम्ही जर ही जागा आम्हाला नाही दिली तर ह्या लोकांच्या मतदारसंघामध्ये जाणार आहे आणि ह्या लोकांना पाडा म्हणून आम्ही जाहीरपणे सांगणार आहे. कोण कोण आमदार आहे अशोक माने बरोबर आम्हाला बघायचं आहे. समाजाचं काम करणार आहे आम्ही. आम्ही राज्यभर फिरतो, आम्ही घर दार प्रपंच सोडला आणि आम्ही कामं करतो. आम्हाला 2014 ते 2025 11 वर्ष झालं. आज 11 वर्ष झाले जागेवर आम्ही हक्क सांगतोय आणि कोणतरी आमदार मुंबईत जातो आणि CM ला भेटतो आणि ती जागा त्याच्या पदरात पाडून घेतो. मग आम्ही काय केलं पाहिजे? आम्ही जर शांत बसलो तर हे समाज आमचे आता कापडच काढून घ्यायचे राहिले ना, बाकी काय राखलं नाही आमच्यावरती. म्हणून मी माझ्या या राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे की तुम्ही जर ह्या आम्हाला जागा नाही दिली तर ह्याचा परिणाम राज्यभर तुम्हाला उमटल. आणि जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना विनंती आहे ही कुठंतरी थांबलं पाहिजे. SP आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती कुठंतरी निर्णय घेतला पाहिजे. आमची एक विनंती आहे की ह्या जागा जी आहे ती आम्हाला मिळली पाहिजे. आमच्याच जागा आम्हाला देत नसाल आणि कोणतर आमदार नकटा उकटा येतो आम्हाला जागा द्या म्हणतो, तुम्ही त्याला त्याच्या लाडासाठी तुमच्या सत्तेसाठी त्याला देता. हे समाजातल्या लोकांनी काय केलं पाहिजे? जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करतायत, मी राज्यभर रथयात्रा काढतोय आणि तरी तुम्हाला जाग येत नाही. आमच्या जागा आता आमची कापडच काढून घ्यायची राहिली आहे सरकारची. येणाऱ्या काळात सत्तेवर राहायचं का नाही तुम्हाला ही ठरवा.
मराठा समाजानं जर ठरवलं तर राज्याच्या सरकारला घरी बसावं लागतं. 2018ला राज्याच्या मुख्यमंत्र्याला असंच आम्ही इशारा दिला, आषाढी वारीची पूजा थांबली. आता येणारी कार्तिक आहे नाना, तुमच्या जागेचा विषय झाला तर एक फोन करा, एक मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला नाही पंढरपूर जबाबदारी माझी आहे. आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला आम्ही थांबवू शकतो. आम्ही जर एकदा इशारा दिला तर कुठला मुख्यमंत्र्याचा लाल राज्यात फिरू शकत नाही. हे मराठ्यांचा इशारा आहे, ध्यानात ठेवा सरकार.
पण ही जागा आहे ती औद्योगिकसाठी आरक्षित होती अशा पद्धतीचं आमदार मानेंच्याकडून सांगण्यात येते.
नाही, आमदार माने काय करणार? चोर काय म्हणतो का मी चोरी केली? आमदार म्हणणारच आहे ना माझीच आहे, तसं तो चोर आहे, ती म्हणणारच आहे माझी आहे औद्योगिक वसायसाठी. तो मला तर असं कळलं की कुठंतरी सांगली जिल्ह्यात 100 कोटीची सुतगिरण आहे, अजून एक कुठंतरी 100 कोटी, आता 200 कोटी हाणले, आता इथं किती हाणायचे? तू समाजासाठी करतोय, दलित मित्र म्हणून करतो असं नाही. त्यांना स्वतःचं पाहिजे, स्वतःसाठी केलेलं पाहिजे, त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या नातवंडांसाठीही चाललेल्या गोष्टी आहेत त्या. मराठा समाज याला तीव्र आणि तीव्र विरोधात राज्यात ह्याचा पडसाद होतो.
मुंबईतल्या आंदोलनामध्ये याचं काय पडसाद?
आता तुम्ही फलक लावलेला आहे, यापुढे
100% उमट. हे आंदोलन आमचं एक आंदोलन असं असतं, श्रद्धा सुगरेच्या नावानं आंदोलन झालं, राज्यभर उमटलं. मनोज दादांच्यावर हल्ला झाला, ते राज्यभर उमटलं. आज मी इथं योगायोगानं आलोय, त्याचं राज्यभर पडसाद उमटणार मी 100%.
मनोज जरांगे पाटलांवर सध्या वेगवेगळ्या ठिकाणी आरोप किंवा टीका होते, त्यामध्ये हाकेने सुद्धा आज एक टीका केलेली आहे की 56 किलोच्या माणसा वजन 56 किलो आहे, मात्र शासन त्याच्यासमोर का नमते, अशा पद्धतीचे टीका करतात, काय बघतात?
छत्रपती शिवरायांचं वजन किती किलो होतं? छत्रपती शिवरायांसमोर मुघल झुकले. तसं आम्ही जरांगे पाटलांच्या वतीनं आम्ही सांगतो, कोण हाके बुके सुके असल्या लोकांवरती बोलण्यात आम्हाला काय इंटरेस्ट नाही. कारण का कुणी उठणार जात त्यांच्या प्रसिद्धीसाठी हे जरांगे पाटलांवरती बोलतंय. मी जाहीरपणे सांगतो की हा हाके जो आहे तो ह्याला फक्त प्रसिद्धी पाहिजे, ह्या प्रसिद्धीसाठी तो जरांगे पाटलावर बोलतोय, बाकी त्याच्यावरती आम्हाला बोलायचे तो तेवढ्या लायकीचाच नाही.
खरं तर तुम्ही आता बोर्ड लावलेला आहे, परत तुम्ही बोर्ड काढला किंवा तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
कार्तिक वारी सांगितली तुम्हाला, कार्तिक वारी सांगितली तुम्हाला नाना, फक्त आम्हाला आदेश करा, कार्तिक वारीला उपमुख्यमंत्र्याला पंढरपूर थांबवतो. माहिती का 2018ची आषाढी वारीची, मग आम्हाला सांगा. हा.
आम्ही कोल्हापूर जिल्हा आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं 21,000 आमचे माजी सैनिक आहेत, ऑन ड्युटीवरचे आणखीन हजारो आहेत. पण आज जिल्हा सैनिक कार्यालयाकडे जी नोंद आहे अधिकृत 21,000 आम्ही माजी सैनिक आहोत, त्यामध्ये शहीद माता पिता वीर आहेत. या सर्वांच्या वतीनं या मराठा आंदोलनाला, या जागेच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहील. आणि मुश्किल वक्त मराठा सख, मुश्किल वक्त मराठा सख इतिहास साक्षी आहे. मी कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांना जाहीररित्या सांगतो, आजच्या तिन्ही स्टेटमेंट करायचं, तिन्ही खासदार सगळे आमदार तिन्ही स्टेटमेंट करायचं, आम्ही कुणाच्या बाजूला आहे, मराठ्याच्या बाजूला आहे का सत्ताधाऱ्याच्या बाजूला आहे? माझी विनंती राहील सत्ताधारी आणि विपक्ष यांना मराठा जागेसाठी जे आज आंदोलन नानांनी मराठा समाजाने उभा केलंय, मराठा समाजाने उभा केलंय,
मागे उठू
त्या आंदोलनाबाबत कोल्हापूरच्या विद्यमान आमदार खासदारांनी सर्व पक्षांनी आजच्या आज प्रेस नोट जाहीर करायची. प्रेस नोट आम्ही मराठ्याच्या बाजूला आहे का नाही एवढीच विनंती करतो आणि ही जागा ताबडतोब मराठा समाजाला देण्यात यावी अशी सैनिकांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशोकराव माने कोण रे? अशोकराव माने कोण रे?
तुम्ही जागा दिली. पाठीमागे घ्या, पाठीमागे घ्या. अरे श्रीकांत,
मराठा भवन आमच्या हक्काचं. अशोकराव माने कोण रे?
पाठीमागे रे.
मराठ्यांना फसवणाऱ्या
तुझा हात तुझ्या आलाय सगळा.
मराठ्यांना फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय? मराठा भवन आमच्या हक्काचं. अशोकराव मानेचं करायचं काय?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.